हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, आमचेच काम चालू आहेत बाहेर. बाहेर दिसतंय का तुम्हाला? नसन दिसत तर जाऊ दे, नाही दिसणार. तर आज आहे ना अं, एक बेलदार कमी आलाय, तर त्याच्यामुळं त्याच्या जागेवर आता मी काम करायला लागली. हा, मी काम म्हणजे कसं, आता ते वरचं काम चालू आहे. वरती काम चालू असलं की ते पेड बांधतात ना मध्ये, ते मध्ये बांधले की मग मिस्त्री वर चढतो, त्याच्यापाशी एक माणूस असतो, एक मग वाळूचा मसाला देतो, मग एक ईट पकडतो, ईट पकडवायला. तर ते काम माझं आहे आज. ईट आणायची डोक्यावर आणि तिथं वर द्याव द्यायची. तर आज मी मस्त बिगारी काम करायला लागलेली आहे. माझ्याच घराला मी बिगारी काम करते. तर आज डोक्यावर काम चालू आहे माझं सगळं सकाळपासून. त्याच्यामुळं व्हिडिओ काय मी सकाळी चालू केला नाही, कारण सकाळी आठ वाजता कामाला लागलेलो आहे. तर आत्ता फक्त चहा बनवायसाठी सुट्टी झाली माझी. असं समजू नका की माझंच घर आहे म्हणल्यावर मग मला सुट्टी नाही. एकदा मिस्त्री वर चढला की त्याचं ते सगळं द्यावंच लागतं. मी इटा देते तर मी इटाच द्यायच्या, ती दुसरी मसाला देते ती सविता वा वाळू सिमेंटचा माल देते तर ती वाळू सिमेंटचा माल देणार आणि मी इटा देणार. तर त्याच्यामुळं आता फक्त चहा बनवायसाठी मला टाइम मिळालाय, त्या संग तेवढ्यात तुमच्या संग बोलती पण आणि दाखवते पण. मधून मधून मला टायमिंग मिळाला. स्वयंपाकाचं काय आपलं आज आलं नाही आणि मी स्वयंपाकाचं दाखवलं पण नाही, कारण मला तिथं कामाला जुडली होती मी कामाला तिथं, त्याच्यामुळं आपलं स्वयंपाकाचं काय आलं नाही. हा, आणि राहिलं गोष्ट ह्याची, तर स्वयंपाकाचं बघू आता काय स्वयंपाकाचं पण नंतर काय मला माहित नाही येईल म्हणून आज. पण चला आता मी बनवते चहा. तर चहा बनवता बनवता मी सुरुवात केला, व्हिडिओला स्टार्ट केली आत्ता अकरा वाजता. तर चला तुम्हाला दाखवते मी तिथं कामं चालू आहेत. आज ते कुलदीप आलेला नाही, कालपासून नाही आला, पण आज मिस्त्रीचं काम वर आहे ना, त्याच्यामुळे मला तिथं कामाला लावायला लागलं, राहावं लागलं कुलदीपच्या जागेवर. हा, तर ते आज सुट्टीवर दोन दिवस झालं. तर आता ते मला काम करायचंय. काय करायचं, बिगारी मिळत नाही तिथं, बेलदार मिळत नाहीत लवकर, मग घरची माणसंच करू लागतात कामं. तर आता आज माझी रोजानी नाहीये, पण स्वतःचं घर असून पण रोजानी असल्यासारखं काम आज करणार आहे मी. तर चला दाखवते तुम्हाला मी चहा बनवायला लागली. हा हा तर आज बघा अवतार बघा माझा <laughs> कसा झाला का बघा. असं काम करायला लागतं, थोडीशी मेहनत केली की देव फळ फळ पण चांगलं देतो. मग काय.
तर चला मस्तपैकी हे बघा मी चहा बनवायला लागलेली आता. आणि चहा बनवून आता मी त्यांना चहा देते. थोडासा तिथला पण शूट करते बरं का व्हिडिओ मी चहाचा. बाकी मग पुढं बघू आता कवा कवा का कसं कसं टायमिंग मिळेल ना तसं तसं मी शूट करत राहील. आणि आजचा आपला आहे सतरावा दिवस. हा, आज झाले आपल्याला सतरा दिवस कामाचे. तर बघू आजचा अपडेट काय काय तुम्हाला दाखवणार आहे मी सगळं. थोडासा टायमिंग मिळाला ना, मिस्त्री खाली उतरलं ना पाणी बिणी प्यायला, तर आता तुम्हाला दाखवते मिस्त्री कुठे वर चढलेला आहे ते. हा चला दाखवते, पुढे चहा करत बनवते आता, झाली चहा. हा तुम्हाला ते पण दाखवते, मिस्त्री वर चढलेला दाखवते, काम कसं चाललंय ते पण दाखवते, का सगळं दाखवणार आहे. पण त्या त्याच्या सगळ्यात पहिलं चहा पिऊ आपण. हा या तुम्ही सुद्धा चहा प्यायला. चला हे बघा मस्त चहा आता गाळून घेतलेला आहे बरं का मी, ह्याच्यात पण आहे आणि हे बघा इथं सुद्धा आहे. तर चला या सगळ्यांनी चहा प्यायला मस्तपैकी. तर या सगळ्यांनी चहा प्यायला, आता चहा प्यायला लागलेली आणि तेव्हा तिकडं पण बसून चहा चाललाय त्यांचा, तेव्हा तिकडं ऋषी पण गेलेला आहे.
आएगी सरिता,
हा सगळे चहा चालले प्यायचे,
नीचे रहेगी तो सरिता ही फेंक देगा, उजाला देगा.
चहा प्यायला लागलेत. तर येतोय मी पण चहा प्यायला का चाललंय सगळ्यांचं. तर आहे ना आपण आहे ना हे चार हजार इट आलेली आज. आणि ह्या का आता हे फ्रंटचं फ्रंट म्हणजे हे का हे फ्रंटचं काम चालू आहे. तर आता ह्याच्यानंतर आहे ना आता हे जे बांधलंय ना हे पहिलं खाली बांधलं होतं इथं, आता हे वर बांधलंय. तर आता वर बांधलंय तर आम्ही लेबर किती आहे माहितीये का, एक तर हे सतीश आहे, एक सविता आहे आणि एक मी आहे आणि एक मिस्त्री आहे. तर आता मिस्त्री जाईल ना तर मिस्त्री संघ एक असणार आहे वरती. तर मग खाली दोन पाहिजेत, तर खाली दोन पाहिजे, एक मसाला द्यायला पाहिजे आणि एक पाहिजे इट द्यायला. तर आता मीठ मसाला म्हणजे ते काय ते काय वाळूचा वाळूचा मसाला. तर हे बघा आता चाललेलं आहे त्यांचं. हे बघा असे काम असतात. आता चहा प्यायसाठी बसलेली आहे सगळे. हे बघा मी पण चहा पिऊन आता मी पण लागल इथं कामाला. आता इथं वर चढणार मिस्त्री आणि इथं वर चढलं ना की मग काम चालू होतंय बघा. बघू आता कवा होतंय, चालू होतंय केलेलं आहे काम सगळं है ना. कसं कसं होतंय काय काय होतंय ते पण तुम्हाला दाखवल. काय चाललंय त्यांचं चहा पाणी प्यायचं. कवळा कसा वर उठतोय. इथं झाडाखाली बसलेलं आहे सगळे. का झाडांची कमी नाही, हवा पण सुटलेली छान पैकी.
मिस्त्रीचे नऊशे रुपये आणि लेबर सहा सहाशे रुपये ह्यांना. सहाशे रुपये एक जणाचे, सहाशे रुपयाचे एक जणाचे आणि नऊशे रुपये एक. ते असं निवांत काम आहेत बघा. चहा पिते. तर कसं वाटतंय तुम्हाला बघा. ह्या काही सगळं आपलं प्लास्टर झालेलं आहे बघा. बघा, चला आता तर चला बघा. ह्या का हे असे इथं पेड बांधलेलं आहे, असे हे पेड बांधलेलं आहे हे बघा. आणि असं मिस्त्री वरती लागले आता कामाला. तर आता हे अशी इट आहे ना, ही इट रिशी लागल्या ना टाकायला. आता ते काम माझं आहे. आता मी व्हिडिओ बनवते ना, त्याच्यामुळं रेषी लागलेला आहे करायला. मी व्हिडिओ बनवायला लागले त्याच्यामुळे रेषी फेकायला लागल्या, नाही तर मला फेकायच्या इटा अशा वरती. हम्म हे का हे का रेषी थांबलं ना. आता बघा इट कशी टाकतोय रेषी. काम चाललंय आता. तर हे असे काम चालू आहेत बघा. आता बाहेरचं फ्रंटचं राहिलेलं आहे. हे फ्रंटचं झालं ना म्हणजे मग आतमध्ये छत जे आहे ना ते छतचं काम चालू होईल. हा छत करायचंय, काम चालू होईल मग. हे का हे का इकडून जेव्हा हे जे आहे ना वरचं इथपर्यंत जाणार आहे बांधकाम. तिथं बांधकाम गेलं ना की मग म्हणजे वरती आहे ना जे छत असते ना आपली, ती छत टाकायला बाहेर मस्त चांगलं पडतं असे. बघा असे काम आहेत. हे का हे तेव्हा रेषी लागलाय तेव्हा ते टाकायला टा लागलाय ना बघा. हे का असं टाकायची इट. हे का हे का अशी इट फेकायची.
तर ही अशी काम आहेत बघा. हा, इकडचं मनसाल तर हे झालेलंच आहे प्लास्टर आपलं, हे प्लास्टर झालेलं आहे. हम्म ईट आपली चार हजार ही ही ईट आलेली आहे, चार हजार चार हजार ईट आलेली आहे. इथं पण आहे, हे बघा तिथं पण आहे. हम्म असं चालू आहे बघा काम. आता मला काय करायचंय माहितीये का, हे जे ईट आहे ना, हे ईट हे इथं टाकायच्या. अजून ह्या ईट आहेत ना, ह्या इथं टाकायच्या, म्हणजे त्याचं काम चालू. सविता एक जणाला देते माल, सविताचं काम आहे मसाला द्यायचं, ती मसाला देते. आता माझं काम आहे ईट द्यायचं, तर मी ईट देणार, असे काम आहे. अरे हाय कर दे, हाय. ह्या असं बनलेला आहे मसाला, हे असं मसाला बनवलेला आहे. आणि इकडे पण प्लास्टर झालेलं आहे असं. बकरी देख बोला ना रे, हाय कर दे ना, ले आई. अरे दिखन ला रही तू.
नर्मदा साहब
हाँ न्यू कहते कैसे हो?
कैसे हो?
हाँ या तो क्या है करे तुमने तने तो जाना है सारे. वो देख क्यों कर बोला ला रही. हाँ उन्हें तस लागी होंगी जबर. चलो हे ना, ह्या एक इट आहेत बघा, ह्या इटा आता इथून तिथे घेऊन जायच्यात आपल्याला. तर चला काम चालू आहेत आपली जोरात मस्तपैकी बघा लांबून. चला दाखवते तुम्हाला अजून परत काय काय होतंय, कसं कसं होतंय. तर कसं वाटलं तुम्हाला आपलं काम ते पण सांगा. हे आहे अजून मस्तपैकी होईल, जेव्हा होईल तेव्हा होईल, पण असं वाटतं ना. आणि ऊन एवढं मरणाचं पडलेलं आहे, लय ऊन पडलंय. हा
शाम को नहाए नींद नहीं आवे।
चला आता मस्त बेसनची पोळी लागलेली आहे बनवायला मी. आणि ह्या बघा ऋषीचं जेवण मी तयार केलेलं आहे. काय करू, काम पण लागलेले आहेत. आणि काम करता करता हो का रोट्या बनवल्या मस्त गरमागरम, अं, पाच सहा रोट्या बनवल्या आणि ह्या काही बेसनची पोळी बनवली. आता ते जेवण करत मस्त आणि ड्युटीला जाईल, कारण त्याचं आहे ना डब्बा काय तयार केलेला नाहीये मी. म्हणलं तिकडंच खा बाबा कॅन्टीनमध्ये आज. तर आता त्याचं हे बनवले. आता मी एक हे बेसन पोळी अजून बनवून घेते. चला आता मी देते ऋषीला जेवायला. हे काय बेसनची पोळी बनवली बरं का दुसरी, दाखवू का तुम्हाला? हम्म, गरम आहे, लय गरम आहे. हो का? हा, बंद केलंय आता, बंद केला कारण टाइम नाही आता, इथं इथं बसायला टाइम नाहीये. तर आता झालं, चालली आता बाहेर मी. रेशूचं जेवण वाढते, त्याला पाठवते आता आतमध्ये आणि मी बाहेर, तेव्हा आतमध्ये आणि मी बाहेर. तेव्हा आता हे त्याचं जेवण इथं ठेवलेलं आहे. हम्म, त्याला बोलू आता आपण. बघा का बरं दिसेना. हा हे का हाय का. या जेवायला सगळ्यांनी. साडेबारा वाजल्यात आता. ऋषीचं काय? हा काय कर हा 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 चालले नाही काय? चला मोटर चालू, मोटर चालू करतोय मी. काय वरती चाललंय मिस्त्रीचं काम, इकडे चाललंय आता. ऋषीचे ड्युटीला पण जायचं अजून, त्याला आंघोळ करायची, आंघोळ करून जेवण करून जाणार कामाला. आता मी लागणार इथं कामाला. चाल घ्या. हा अरे इथून घेऊन जातील की शेंदून, आपण तिकडून पण आणायचे की पोरं काम. इथून शेंदून घेऊन जातील रिशू, ह्याच्यातून काढून नाही त्याला. आतो काय चाल घ्या. हा चाललं चाललं, मोटरच चालू होत नव्हती. हे काय झालं चालू. जेवण करतो चल,
मैं हाथ धोया नहीं।
हात धुया, हात धुवून येतोय आता. चला हे अशी कामं चालू आहेत बघा मस्त पैकी आपली. बघा बाहेरची पण साडेबारा वाजलेत आता. त्या वर चढायचं आता.